काल काय म्हणलात तुम्ही?
इकडे बघ हे काय करायला.
बघ मी 1000 लाईव्ह जाते.
ऐ!
काय नाही.
कशाला ते?
मी खेळायलो.
लाईक कमेंट करा. या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. आज आपली रेसिपी आहे मेथीची भाजी. सगळ्यांनी आपला लाईव्ह बघा. मेथीची भाजी कोणा कोणाला आवडते नक्कीच सांगा.
त्याच्यावर झोपू नको हा.
कमेंट मध्ये या, लाईव्ह लाईक करा या पटापट.
घर नको म्हणून देऊ.
बाहेर.
आपल्या लाईव्हला अजून युट्यूब फॅमिली आली नाही, वाट बघूया आपण थोडा वेळ.
बनवू का नको?
येतील सगळे लाईव्हला.
बनवलेली.
मग दुसरं करू.
लाईक कमेंट करा सर्वांनी, लाईव्ह मध्ये या.
आम्हाला बी रोड करू फारच करावं लागेल.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. पटापट या सगळ्यांनी लाईव्ह मध्ये.
मम्मी, तू डाळ गरम करून टाक, मी लगेच जेवू, लगेच जाते.
हे रोड बनवले.
चला लवकर लवकर. पुढे मगाशी ते आलता ना गाड्यावाला, त्याला विचारलं रिबीन कशी मीटर आहे, ते बोलला 5 रुपये मीटर.
हा.
मग म्हणलं कितना आता है 5 रुपये मीटर में? ते म्हणला इतना आता है 5 रुपये का.
मग तू का नाही घेतली?
सफेद होती आणि लाल होती.
चला चला, लवकर लवकर, पटापट पटापट लाईक कमेंट करा.
तर त्याला म्हणलं लेके आओ नीलावाला. म्हणजे 5 रुपयाला एवढी आणि 10 रुपयाला एवढी.
मग तर मग तर मला रिबीन आणायला, मग तर मला रिबीन आणायला पैसे दे, तर ध्यान केलं असतं आता.
पप्पा कोण घे ना.
तुझं काय असतंय का मग? म्हणून मी तुला म्हणतच नाही रिबीन आणा.
पप्पा नाहीये.
पप्पाला म्हणलं की मम्मीला म्हणलं की पप्पाला
झालं, चला <clears throat> चला, लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
दे मला लवकर पैसे.
तर आज बनणार आहे मेथीची भाजी आणि मेथीची भाजीच बनणार आहे आज आणि चपात्या आहेत. तर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, लाईक करून सांगा. तर चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्ह मध्ये यायचं आहे लवकरात लवकर सगळ्यांनी पटापट पटापट. अर्चना लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि welcome आहे. तर बघू आज बनणार आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्याची नवीन ट्रिक काय आहे नक्कीच तुम्हाला अर्चना दाखवणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हला यायचं आहे.
तर चिकट टेप घे.
बोला आता.
या झालं.
घ्यायची ना रिटर्न तोडायला लागली बघ.
तू सांग आता तुझी माहिती हे की तो मोबाईल
मग माहिती सांगेन ना मी युट्यूब फॅमिली आल्यावर.
कशी बनवणार असते मेथीची भाजी काय ते नंतर लाव, आता नको लावू.
नाही थोडं आता तोडलं. एक कुठे?
चला अगोदर आपण मस्त अशी बारीक बारीक खुडून घेऊया आणि काड्या पण घ्यायच्या बरं का, काड्याला पण चव असते.
हा, हे लावू दे नीट करायचंय.
ते काय टेप खाली ते उतर खाली
बरेच आपली युट्यूब फॅमिली किंवा बरेच अजून अशा बहिणी आहेत की फक्त ते मेथीचे पानं घेतात.
दिसला.
तर तुम्ही पानं तर घेणारच आहेत, पण त्याच्या काड्या सुद्धा घ्या बरं का तुम्ही, काड्यांमध्ये पण चव.
आणि ही काय चीज टाकून देऊ शकतो.
तर चला अगोदर घेऊ आपण भाजी खुडून पटकन सगळी आणि मग मी टाकणार आहे त्याच्यामध्ये शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट, मिरची, लसूण आणि मुगाची डाळ.
मला ते कसं हे माझ्या घराला लागलं. बाहेर ना चलती एक काटच आहे.
मुगाच्या डाळीमध्ये करणार आहे मी मेथीची भाजी. आपला लाईव्ह बघत राहा. आपली रेसिपी कोणाकोणाला आवड लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या सर्वांनी.
पकड खाली, खाली पकड.
चला लवकर लवकर पटापट पटापट.
एक प्लेट पकडा तर मग मी टाकत राहीन खाली खाली.
सगळ्यांनी यायचे लाईव्हला पटापट.
तू बाहेर दे.
राधे राधे दीदी लाव आता.
राधे राधे भाई साहब, आपको भी आपका मेरे लाइव में welcome है. लाइक नहीं किया हो तो लाइक डन कर दो.
शकुंतला.
शकुंतला ताई, आपका welcome है मेरे लाइव में.
अजून एक थोडासा टेप दे.
या लवकर लाइक डन कर दो शकुंतला दीदी.
कैची खाली आहे.
आपका मेरे लाइव में welcome है. आप मेरे लाइव में नहीं आए हो, इसके लिए आ जाओ. मेरे चैनल को सब्सक्राइब कर दो सब जन, जो जो नए आए हो सब जन. आज मैं बनाने वाली हूँ मेथी की सब्जी,
गुड मॉर्निंग.
मेथी की भाजी. आ
चालू कर ना ते.
केलं ना.
मग बघून बोल ना आता गुड मॉर्निंग.
पकडतो धरे.
गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही आता, आता गुड नाईट होणार आहे.
लवकर लवकर.
चला लवकर लवकर लाईक करा दादा तुम्ही. राधे राधे दीदी. हिंदी मध्ये मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी. भाई और बहनों, आप सब जन मेरे को हिंदी में कमेंट कर कीजिए, आपको मैं उसका जरूर रिप्लाई दूंगी.
माहिती नाही सांग ना मग घर तोडकी.
इंग्लिश में ना करे तो अच्छा है.
दा अजून थोडासा टेप दिले.
आ जाओ सब जन मेरे लाइव में. आपका चाय पानी हो गया क्या जरूर बताना.
थोडा थोडासाच दे आता थोडा.
खाना पीना हो गया होगा आधे लोग का, बहुत टाइम हो गया है, 10 बज रहा है.
कैची घे आपण तुला लेवलला येते.
तो देखो मैं बनाने वाली हूँ मेथी की भाजी. तो मैं मेथी की भाजी में क्या क्या डालने वाली हूँ आपको जरूर बताने वाली हूँ. इसके लिए सब जन आ जाओ मेरे लाइव में.
थोडासा ना.
देखो मैं इसमें क्या क्या डालने वाली हूँ. सेंगदाना, हरी मिर्च, लहसुन, मूंग की दाल.
बर.
ये दाल के मैं मेथी की सब्जी बनाने वाली हूँ.
तो हात असं कसं आहे छी.
सब जन मेरा लाइव देखते रहो.
ते तुझं अंगठा किती घाण आहे.
चलो जल्दी जल्दी आ जाओ मेरे लाइव में. आप सभी का welcome है यूट्यूब फैमिली. और जिसने लाइक नहीं किया तो लाइक डन कर दो, और जिसने लाइक किया उनको thank you, धन्यवाद
दर्शना त्यांना तुझ्या आयडी बीडी देऊ नको बरं का.
बघा इकडून जाऊ.
लाइक कर दिया उसके लिए.
माहिती मला तिथून पडणार आहे म्हणून मी आधीच टेप थोडा काढायचा.
चलो चलो जल्दी जल्दी आ जाओ मेरे लाइव में. अभी सभी का welcome है मेरे लाइव में. आप सब जन मेरा लाइव कहाँ से देख रहे हो जरूर बताना कमेंट करके.
आले मी.
और मेरे लाइव में नए हो तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर दो, कमेंट कीजिए सब जन.
लगेच सरक तिकडे खाली
आ जाओ कमेंट बॉक्स में कमेंट कीजिए.
दे.
आप सभी का मेरे अर्चना लाइव में welcome है. चलो जल्दी जल्दी आ जाओ, लाइक डन कर दो. अभी जिसने लाइक डन किया उनको धन्यवाद, thank you. आप सब जन मेरा लाइव कहाँ से देख रहे हो कमेंट करके जरूर बताना. और मेरे चैनल में नए हो तो चैनल को सब्सक्राइब करके रख दो. शकुंतला दीदी आप गई क्या हो मेरे लाइव में? आपका खाना पीना हो गया क्या?
आली तिला.
तर चला लवकर लवकर बाकीचे सर्वजण या आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा.
दरवाजा नको ना बनवू.
बनव.
आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. Welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. आज आपली लाईव्ह मध्ये मेथीची भाजी. लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा.
मम्मा हा जेवत नाहीये.
जेवण कर रे.
जा जेवू आपण आपल्या घरामध्ये दोघं. आ
आता माझ्या घरामध्ये झोपायचा टाइम.
हाय हाय सगळ्यांना, युट्यूब फॅमिली सर्वांना हाय.
आधी जेव घे मग.
तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी. आणि मी बनवणार आहे मेथीची भाजी.
घर कुठे ते तुझे सकाळी तू तुझे घर बनव ना माझं, आपण खेळू.
जेवण करायला या. ज्यांचे जेवण नसते झाले त्यांनी पटापट या जेवायला. Welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच.
पण मग आधी जेव.
लाईक कमेंट झालं पाहिजे. लाईक कमेंट करा सगळ्यांनी फटाफट.
माझंच माझं.
रामदास दादा हाय.
आ?
रामदास दादा हाय.
राम दादा काय म्हणतात काय ना?
रामदास.
रामदास मग तोंडाने सांगा ना. किरण दादा नमस्कार. ताई साहेब.
बा हो.
सो जाने का टाइम हो गया है. हाँ, अभी हमारा खाना बनाने का टाइम चालू हो गया है. हम लोग खाना बना रहे हैं. किरण दादा, तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. बघा, आपली रेसिपी आहे मेथीची भाजी.
तिला आली म्हणजे घर तुटलं.
गेले गेले ते.
मेथीची भाजी बनवणार आहे मी बरं
तिला
पा तिला हाकला ना.
का. किरण दादा, लाईक डन. धन्यवाद किरण दादा लाईक डन केल्याबद्दल. बघा, मी बनवणार आहे मेथीची भाजी आणि चपाती. <clears throat> नक्कीच या जेवायला सगळेजण आपल्या घरी.
कसं झालंय का?
लाईक करा, कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये या.
सकाळपेक्षा भारी का सकाळपेक्षा घाण?
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा.
सकाळपेक्षा नाही, सकाळ एकदम हार्ड.
फटाफट यायचे सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. Welcome आहे सगळ्यांचं. फटाफट या, लाईक करा, कमेंट करा.
तिला बघ कुठून घुसली.
आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा पटकन.
अहो बेलकुनी तर आला तर तिथून घुसते तिला.
आता आपली थोडीशी भाजी राहिली खुडायची, आता ही पण खुडून घेऊ आपण सगळी
आज तर काय सांगणार पुन्हा लुगडं.
तिथून तिनं घुसायली नुबडं.
भाजी आणि पटकन मेथीची भाजी बनवणार आहोत.
हे बघ, इकडून कर ना हे बंद, तेव्हा बंद होत नाही.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. कुठले आपण?
तिथं पाहिजे कुठं होतं तिने. हा माहिती, ते बंद होतं मला.
आम्ही आहोत जालन्याचे दादा, आणि पण आम्ही जालन्याला राहत नाही. आपला लाईव्ह ठाण्याहून चालू आहे. नक्कीच सांगा. Welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. जेवण झालं नसेल तर सांगा लवकर. जेवायला या, आमच्या घरी मेथीची भाजी चपाती बनणार आहे.
थोडा अजून ए, थांब थांब थांब, सोड जरा हे सगळं सोड हे.
आता मी चालू केलंय, पटकन 2 मिनिटात, 3-4 मिनिटात पटकन करून घेऊ आपण.
तिथून सोड.
पण आता लाईव्ह चालू आहे म्हणून लाईव्ह मध्ये बोलत बोलत मला थोडा टाइम लागेल.
थोडा असा कर, असा कर ना.
असं करते सरक थांब. हा.
पटापट या, लाईक करा, कमेंट करा.
असं पूर्ण लोळ हो.
पूर्ण कर, पूर्ण म्हणजे पूर्ण कर.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा बरं का सगळ्यांनी.
असं.
गपचूप गपचूप लाईव्ह बघू नका.
हा, असं पूर्ण लोळ.
सर्वांनी लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगायचं आहे.
आणि बघ कसं दिसतंय.
बघ.
एकदा बघ, वाव.
का उशीर केलात?
वाव आहे.
उशीर का केलात म्हणजे भाजी काय भेटत नव्हती ना, मग तर मग दुसरीकडे जाऊन आणले मेथीची भाजी. स्वयंपाकाचं रोजच टेन्शन आहे, काय बनवायचं काय नाही, काय बनवायचं.
त्याच्यावरची कमेंट वाटले का? हाय शरद, कसा आहे?
हाय शरद, कसा आहे?
कोण आहे शरद?
शरद दादा आपल्या लाईव्हला आले होते आज, हे नवीन आले. शरद दादा, तुम्ही आपल्या लाईव्हला आले होते बघा सकाळी, आणि तुमचा पण लाईव्ह चालू होणार होता. झालता का तुमचा लाईव्ह चालू?
किरण दादा बोलत होते मी पण येणार आहे शरद दादाच्या लाईव्हला.
मी रात्रभर याच्यामध्ये झोपणार नाही.
हा.
बाई.
मग लय भारी झालं.
यांचं पण असंच आहे. शरद हे काय शरद.
हे चादर बिदर टाकून थंडीच नाही वाजणार.
ससाने दादा कुठे आहेत? ससाने दादा आले नाहीत अजून, येते ना आता.
तो घर कुठं पण आहे तुझं?
ही बारीक मोबाईल इकडे तिकडे पळायला.
ससाने दादा पण येते ना आता. किरण दादा,
दादा, हे फळी कशाला आणलीस तू?
ठेवली.
तुमचं जेवण झालं का किरण दादा, शरद दादा?
अय, हे घर तोडते आमचं मग.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लाईक करत राहा आपल्या लाईव्ह वर, म्हणजे आपली युट्यूब फॅमिली फटाफट लाईव्ह मध्ये येत राहते. आपली मेथीची भाजी बघा कुडून झालेली आहे. पटकन बनवू आता आपण मेथीची भाजी.
जय भीम, नमो बुद्धाय दादा.
थोडं इकडून असं लावलं असतं तर.
तेच लावायला राहते.
हे शरद दादा दुसरे आहे.
थांब, पेन घेते.
एकटीला पकडे जरा.
बरोबर, तुम्ही दुसरे आहेत का शरद दादा?
चल.
थांब रे जरा.
पण तरी तुम्हीच आले होते आपल्या लाईव्हला
ना.
गेला बोंबला शिवकर.
दुपारी, म्हणजे ते शरद दादा दुसरे असते.
लय नको हाणू दा, लय नको हाणू दा. मग पिन आहे.
आज आपल्या लाईव्हला आले होते तुम्ही नवीन नाही. जेवण झालं?
नाही होत तो घरामध्ये.
जेवण नाही झालं आमचं. तुमचं झालं का? आमचं जेवण बाकी आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक कमेंट करा सर्वांनी. शिशीवर बसू नका. आले असते ससाने दादा, शिशीवर असते. आर के दादा असते.
मी कधी बुद्धगया दादा बघितली नाही.
या लवकर लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा, कमेंट बॉक्स मध्ये या.
हे बघ, इथून असं निघ, असं बसायचं
तू जाय तरी आतमध्ये.
आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा, तुमच्यापर्यंत आपल्या लाईव्हची नोटिफिकेशन येत राहील.
मी पण तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहे.
मनी अच्छा अच्छा अच्छा, बरं, मग ते दुसरे आहेत वाटतं, हे दुसरे आहेत.
झालं आता? झालं झालं का?
तर बघा, बघू शकताय तुम्ही आपली भाजी खुडून झालेली आहे.
बा
माझे दादा काय म्हणते ऐकायला काय होतं?
मी काय बोललो? हो, ह्याच्यामध्ये बाळ, इथं एक बाळ झोपून, इथं एक, इथं एक, तीन बाळ झोपतील, नाही चार.
मम्मा, डाळ गरम कर, मी लगेच जेवायला बसणार आहे.
इथं नको देऊ, इथं गोदडी आहे.
ललिता ताई आहेत का? ललिता ताई तुम्ही आहेत का लाईव्ह वर आपल्या?
थांब ना जेव.
Welcome आहे तुमचं. लाईक करा, कमेंट करा.
ललिता आल्यात.
नाही, तुला बसता येते ना रे पूर्ण?
तर बघा, बघू शकता वा.
मा अय,
आता मी घेणार आहे शेंगदाणे भाजून. शेंगदाणे भाजून घेणार आहे. तोपर्यंत लसूण सोलते आणि भाजीला पण धुवायचंय मला.
अगं मम्मा, दादा कामाचा आवाज द्यायलाय.
काय ग? काय दादू?
ते छोटा फोन दे ना.
मी घेतलाय,
कुठं?
इथं आहे.
तिथं कोण ठेवलाय?
ललिता ताई तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. खूप दिवसांनी आलात बरं का लाईव्हला.
मग कार्टून बघ वाटले.
लाईक केलं नसेल तर लाईक करा आपल्या लाईव्हला सर्वांनी.
इथं असं ठेवायचं बघ.
Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा.
म्हणजे मला थोडं तिकडं बघ. मला आता थोडं
लाईक केलं नसेल तर करा पटापट लाईक.
हे असं ठेवायला, हे असं झोपीन आणि इकडून कार्टून दिसेल. इकडून बी दिसू शकते. हे मी पाय असं ठेवीन.
मेथीची भाजी खुडत होते मी, मेथीची भाजी.
इकडून कार्टून दिसला, मी इकडं तोंड करीन आणि असं बघेन.
जेवण झालं का तुमचं दादा? चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा.
नाही हेच बाळ
आज झोपायचं कार्टून बघायचा.
welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. आपली आजची रेसिपी आहे मेथीची भाजी चपाती.
इकडं तोंड ठेवीन. हा, मी असं बघीन.
तुमचं जेवण झालंय का सगळ्यांचं नक्कीच सांगा.
मी कशी करेन सांगू का?
लाईव्हला नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडं असं तोंड करेन आणि असं बघीन.
दादा, मी कधी बुद्धगया बघितली नाही पण
ठीक आहे ताई, बनवा जेवण. हो, आपलं जेवण बनवता बनवताच लाईव्ह चालू आहे बरं का. जाऊ नका कुणीच लाईव्ह आपल्या आपला लाईव्ह सोडून जाऊ
मच्छरदाणी द्यायची आणि मच्छर चावणार नाही.
दादा, मी कधी बुद्धगया बघितली नाही
नका. मी शेंगदाणे पण टाकणार,
पण तुझ्यातून बघायला भेटते.
शेंगदाण्याचं कूट करून टाकणार आहे. मिरच्या, लसूण, शेंगदाण्याचं कूट खूप छान लागते मेथीची भाजी. तर मी घेते अगोदर शेंगदाणे भाजून. बघा तव्यावर शेंगदाणे टाकलेत मी. शेंगदाणे भाजून घेऊया छान असे. लाईक कमेंट करा सर्वांनी या लाईव्ह मध्ये.
झाले मी दुपार मजेदार लागलं तर जेवशील तू?
ललिता ताई कुठून आहेस ग?
मी पापड आणले, दिदा पापड आणले, जेवशील?
लाईक करा सर्वांनी या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं welcome आहे. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा.
तुला बी देईन, जेवशील?
कमेंट बॉक्स मध्ये या. शिशीवर बसू नका कुणी, शिशीवरून खाली या कमेंट बॉक्स मध्ये.
माझ्याला पापडच नाही आवडत.
नाहीये सब पैशावर पैसे, पैशावर पैसे.
पापड आणले, पापड आणले.
पापड रोजच का? पप्पाला माग ना.
पप्पा पैसे द्या रिबीन आणायला 15 रुपये.
हा.
रिबीन रिबीन
रिबिनी आणायला, रिबिनी. आणि आता मामा कुण आणू नको. कुठून आण माहितीये का? वाणे कुण आण.
पुष्पा किती आणू?
15 4. हा.
मला बी 5 रुपये द्या, म्हणजे मी 15 रुपये द्या.
पप्पा एक दादाला 5 रुपये देऊ, दादाला 5 रुपये देऊ.
ताई तुमचं जेवण झालं आहे का? नाही झालं. ताई तुमचं गाव कोणतं आहे ते सांग.
चल दा,
दादा आमचं गाव आहे जालना.
चल ना.
मला 5 रुपये दे.
आमचं जेवण नाही झालं, जेवण चालू आहे. आपली रेसिपी लाईव्हला दाखवते मी, मेथीची भाजी कशी बनवायची.
संपत ताई, श्री स्वामी Samarth.
आणि आपल्या लाईव्ह मध्ये दादा तुमचं welcome आहे. लाईक नसेल केलं तर लाईक करा, कमेंट करा.
ताई,
माझ्या चटक पटक हा
तुमचं जेवण झालंय का नक्कीच कमेंट करून सांगा.
ई आता तू इकडे
ताई, तुमचं गाव कोणते? श्री स्वामी समर्थ.
तूच झाली.
नमस्कार.
लाईक कमेंट करा सर्वांनी, लवकर लवकर या. नमस्कार नमस्कार दादा, तुम्हाला पण नमस्कार.
दी
काय वाणे पण आपल्या
आपला स्वयंपाक चालू आहे बरं का.
काय
जे तुम्ही चटक पटक
शेंगदाणे झाले भाजून, आता मी मिरच्या टाकते. मिरच्या कुटून टाकायच्या आहेत शेंगदाण्यामध्ये आणि मिरच्या पण मी भाजून घेणार आहे.
शटाका पाटा.
लाईक केलं नसेल तर लाईक करा सर्वांनी. आपल्या लाईव्हला लाईक करायचंय.
कारण मला तुझे व्हिडिओ खूप आवडतात.
Welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. माझ्या लय तोंडात आले म्हणून.
दादा.
तुमच्या हाताखाली भरपूर माणसे आहेत. हाय ताई साहेब. ताई, तुम्ही काय
रेसिपी बनवत आहेत रे.
ते बंद झालता ना मध्ये.
लाईक केलं राजेश दादा.
राजेश दादा, तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. काय नाही त्याला. काय करायचा?
जेवण करायला येऊ का?
हो, या जेवण करायला. सगळ्यांनी जेवण करायला या.
हॉटस्पॉट संपलं.
सगळेजण जेवण करायला या. मेथीची भाजी बनवणार आहे मी मस्त आणि चपाती. पटापट जेवायला या आपल्या लाईव्ह मध्ये. मिरच्या पण भाजून झाल्यात आपल्या. हे बघा, मी ग्लासात घेते काढून. तोपर्यंत गॅस बंद करते मी. गॅस वाया नाही जायला पाहिजे, कारण मला भाजी आणि शेंगदाण्याचं कुटून घ्यायचंय त्यासाठी. तर आता घेते मी आता शेंगदाण्याचं कूट करून. शेंगदाण्याचं साल्ट काढते. आपली मेथीची रेसिपी कशी वाटते तुमच्या भुंगीमध्ये येत. सकाळी तर मी डाळ भात बनवताना जवळ ते ठेवला होता मोबाईल.
मग मग ते फोन दे मला.
आ. अरे, ते लावू नका ते.
कार्टून
माझा होता तो, जाऊ दे.
कार्टून आहे त्याच्यावर दे.
आता शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या कुटून घेते मी. मेथीची भाजी बनवायची.